नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी जगदीश राठोड आपले यूट्यूब चॅनल Sarva yojana YouTube चॅनलमध्ये तुमच्या अजून परत एकदा स्वागत. शेतकरी मित्रांनो, राज्यातील या सव्वीस जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात आताची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी आपल्यासमोर आली आहे. हो मित्रांनो, राज्यातील या सव्वीस जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम लवकरच जमा केली जाणार आहे, अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी दिली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी काय माहिती दिली आहे. नोव्हेंबर आणि डिसेंबरमधील अवकाळी पाऊस आणि गारपीट यामुळे झालेले नुकसानीचे प्राथमिक पंचनामे जवळपास शंभर टक्के पूर्ण झाले आहे. बत्तीस जिल्ह्यापैकी सव्वीस जिल्ह्यांचे पंचनामे शंभर टक्के पूर्ण झाले आहेत. या सव्वीस जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईची मदत लवकरच जमा केली जाईल. आणि मित्रांनो, परभणी, अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर या सहा जिल्ह्यातील पंचनामे थोडेफार बाकी आहे. या शेतकऱ्यांना पण लवकरच अतिवृष्टी नुकसान भरपाईची मदत या ठिकाणी दिली जाईल. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघितले तर राज्यातील या सव्वीस जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांचे पंचनामे शंभर टक्के पूर्ण झाले आहे. आणि मित्रांनो, या सव्वीस जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाईची मदत लवकरच दिली जाणार आहे. तर मित्रांनो, हे सव्वीस जिल्हे कोणकोणते आहे आणि एका जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहे याबद्दलची सविस्तर अपडेट आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही जर आमचे यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, आता व्हिडिओ सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही अतिवृष्टी नुकसान भरपाई पात्र जिल्हे आणि शेतकरी संख्या बघू शकतात. तर मित्रांनो, पहिला जिल्हा बघा, वाशिम जिल्ह्यातील एक लाख शहात्तर हजार ऐंशी शेतकरी या ठिकाणी अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र आहे. तर मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील तीन लाख त्रेचाळीस हजार नऊशे साठ शेतकरी पात्र आहे. तसेच मित्रांनो, बीड जिल्ह्यातील चार लाख पंचेचाळीस हजार एकशे सत्त्याण्णव शेतकरी या ठिकाणी अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र आहे. तसेच मित्रांनो, भंडारा जिल्ह्यातील दोन लाख सतरा हजार पाचशे तीस शेतकरी या ठिकाणी अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र आहे. तर मित्रांनो, वर्धा जिल्ह्यातील एक लाख पस्तीस हजार अठ्ठ्याण्णव शेतकरी अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र आहे. तसेच मित्रांनो, सांगली जिल्ह्यातील पंचेचाळीस हजार नऊशे पन्नास शेतकरी अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र आहे. तसेच मित्रांनो, रायगड जिल्ह्यातील एक लाख चोवीस हजार एकशे वीस शेतकरी पात्र आहे. आणि मित्रांनो, रत्नागिरी जिल्ह्यातील एक लाख शहात्तर हजार एकशे अठरा शेतकरी अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र आहे. तर मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील दोन लाख सतरा हजार सहाशे अठ्ठ्याण्णव शेतकरी अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र आहे.
तसेच मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यातील एक लाख त्र्याहत्तर हजार दोनशे पंच्याऐंशी शेतकरी अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र आहे. आणि शेतकरी मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यातील दोन लाख बहात्तर हजार चारशे सत्त्याऐंशी शेतकरी अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र आहे. तसेच मित्रांनो, ठाणे जिल्ह्यातील ऐंशी हजार नऊशे सहासष्ट शेतकरी अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र आहे. तर मित्रांनो, नंदुरबार जिल्ह्यातील एक लाख तीन हजार सहाशे अठरा शेतकरी अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र आहे. तर मित्रांनो, सातारा जिल्ह्यातील चार लाख शेहेचाळीस हजार सातशे एकोणचाळीस शेतकरी अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र आहे. तसेच मित्रांनो, लातूर जिल्ह्यातील दोन लाख ब्याऐंशी हजार सहाशे अठ्ठ्याण्णव शेतकरी अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र आहे. तर मित्रांनो, धुळे जिल्ह्यातील एक लाख छप्पन हजार पाचशे त्र्याऐंशी शेतकरी अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र आहे. तर नाशिक जिल्ह्यातील चार लाख सदोतीस हजार नऊशे एक शेतकरी अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र आहे. आणि मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील चार लाख शहाण्णव हजार एकावन्न शेतकरी अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र आहे. तर गडचिरोली जिल्ह्यातील एक लाख अठ्ठेचाळीस हजार दहा शेतकरी अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र आहे. तर मित्रांनो, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक लाख तीस हजार नऊशे पंच्याहत्तर शेतकरी अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र आहे. आणि मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यातील तीन लाख त्रेचाळीस हजार एकशे नव्याण्णव शेतकरी अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र आहे. आणि मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यातील दोन लाख एकोणनव्वद हजार सातशे शहाऐंशी शेतकरी अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र आहे. आणि मित्रांनो, जळगाव जिल्ह्यातील चार लाख तेहतीस हजार पासष्ट शेतकरी अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र आहे. आणि शेतकरी मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यातील पाच लाख बारा हजार पाचशे चौसष्ट शेतकरी अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र आहे. तर मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील चार लाख बारा हजार तीनशे चार शेतकरी अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र आहे. आणि मित्रांनो, सव्वीसवा जिल्हा आहे संभाजीनगर. तर मित्रांनो, संभाजीनगर जिल्ह्यातील तीन लाख पासष्ट हजार आठशे चौऱ्याऐंशी शेतकरी अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र आहे. तर शेतकरी मित्रांनो, असे प्रकारे राज्यातील या सव्वीस जिल्ह्यातील एकूण सत्याऐंशी लाखपेक्षा जास्त शेतकरी अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र आहे. आणि मित्रांनो, या सव्वीस जिल्ह्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाईची मदत लवकरच दिली जाणार आहे, अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी दिली आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे एका छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.